नमस्कार माझ्या माता आणि भगिनींनो आज महिलांसाठी आनंदाची बातमी आज मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत जी आर काढला असून महाराष्ट्रातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये खात्यावर जमा होणार आहे मैत्रिणी हा व्हिडिओ अवश्य शेअर करा तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी या योजनेचे लाभार्थी कोण आहेत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवागीत। विवागीत सर्व विवाहित विवाहित म्हणतो ना ज्यांचं लग्न झालेले आहेत अशा सर्व एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला किंवा लग्न झाल्यानंतर जर विवाह झाल्या असतील घटस्फोटीत असतील परित्यक्त असतील किंवा निराधार असतील अशा सर्व महिलांना या ठिकाणी दीड हजार रुपये महिन्याला दिले जाणार आहेत आता पुढे जाणून घेणार आहोत पहिल्यांदा ध्यानात घ्या की योजनेसाठी पात्रता काय की जी महिला असेल ती महाराष्ट्राची रहिवाशी असली पाहिजे आणि तिचं वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील असलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट आहे की तिचं लग्न झालं पाहिजे किंवा जर लग्न झाल्यानंतर विधवा झाली असेल तरी देखील चालेल आता बघा कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ही गोष्ट आताच ध्यानात घ्या मित्रांनो अर्ज कसा करायचा ते पण आपण पुढे बघणार आहोत घ्या लाभार्थ्याचं आधार कार्ड लागत म्हणजे ज्या महिलेचं जे आहे ते आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला तहसीलचा जो अं रहिवाशी दाखला मिळतो तो, तो दाखला तुम्हाला या ठिकाणी लागेल किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला लागेल त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागेल पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल रेशन कार्ड लागणार आहे मित्रांनो पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आता ज्या महिलांचं नाव रेशन कार्ड मध्ये नाही त्यांनी पहिल्यांदा रेशन कार्ड मध्ये नाव जोडून घ्या आणि त्यानंतर स्वतःच जे आधार कार्ड आहे ते देखील तुम्हाला लागणार आहे आता बघा हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची जी पात्रता आहे ती अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका मुख्य सेविका सेतू सुविधा केंद्र ग्रामपंचायत ग्रामसेवक वार्ड अधिकारी यांनी खातर जमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा जो अर्ज आहे तो सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा लागणार आहे सक्षम अधिकारी यांनी या का, कामकाजावर नियंत्रण ठेवलं ठेवणार आहे आणि त्यानुसार या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे आता बघा यासाठी या जो अर्ज करायचा आहे तो कसा आहे बघा ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक अशा ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची आहे यासाठी एक नवीन पोर्टल सुरू होणार आहे वेबसाईट सुरू होईल वेबसाईट सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करावा लाग लागणार आहे नागरी भागात जर असं राहत असाल तरी देखील तुम्हाला याच ठिकाणी सेतू सुविधा केंद्रावर किंवा अंगणवाडी सेविकेमध्ये किंवा वाढ अधिकारी यांच्याकडे हे अर्ज करायचे आहेत आणि हा अर्ज पडताळणीकडे कोणाकडे कोणाकडे जाणार आहे तर संबंधित जिल्हा जिल्ह्यामधील जे महिला बाल विकास अधिकारी असतील त्यांच्या त्यांच्याकडे हा अर्ज पडताळणीसाठी जाणार आहे आणि त्यानंतर अंतिम मंजुरी जी आहे ती संबंधित जिल्हा तुम्ही ज्या काही जिल्ह्यात राहत असाल त्या जिल्ह्यातील जे अध्यक्षतेखाली जी समिती असेल त्या समितीकडून या सर्व लाभार्थ्यांच्या याद्या प्रकाशित केली केल्या जाणार आहे त्यांना पात्र केलं जाणार आहे बघा योजनेची जी कार्यपद्धती आहे ती एकदम सोपी आहे योजनेचे जे अर्ज पोर्टल आहे जे वेबसाईट आहे किंवा मोबाईल ऍप आहे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे हे जे मोबाईल ऍपद्वारे सर्व जे अर्ज आहेत ते भरले जाणार आहेत त्यामुळे पात्र महिलेश ऑनलाईन अर्ज करता येणार आहे ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यांच्याकडे उपलब्ध असेल अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो त्यानंतर बघा अर्ज प्राप्त झाल्यानंतर

त्या सर्वांचं कुठल्याही सदस्याचं आयकर दाता नसला पाहिजे म्हणजे इन्कम टॅक्स भरत नसला पाहिजे आता कुटुंबातील जे सदस्य आहेत ते कोणी सरकारी नोकरीमध्ये नसले पाहिजे किंवा राज्य सरकारच्या कुठल्याही स्थानिक संस्थेमध्ये सेवानिवृत्ती किंवा निवृत्ती वेतन घेत नसले पाहिजे कार्यरत तथा स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी अपात्र ठरणार नाही शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार पेक्षा जास्त लाभ घेतला नसावा म्हणजे ज्या काही संजय गांधी निराधार योजना आहेत अशा प्रकारच्या योजना जर तुमच्या चालू असतील ते काय फक्त पाचशे रुपये भेटतात पाचशे रुपये भेटत असेल तर ते पाचशे वजा जातात तुम्हाला किती भेटतील हजार रुपये भेटतील ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची पाच एकर पेक्षा जास्त शेत जमीन आहे जर पाच एकर पेक्षा जास्त शेत जमीन असेल कुटुंबामध्ये तर देखील तरी देखील हे अपात्र आहे आता ज्यांच्याकडे चार चाकी वाहने ट्रॅक्टर वगळून बघा ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत सदर योजनेच्या अशा लोकांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही असं या ठिकाणी आहे सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही ये करण्यात येईल सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल योजनेचं स्वरूप यात घ्या मित्रांनो पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा दीड हजार रुपये इतकी रक्कम दिली जाईल तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे दीड हजार पेक्षा कमी लाभ घेत असेल तर भरकची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलास देण्यात येणार आहे. मित्रांनो या योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील आता तर माता भगिनींनो अजून ऑनलाइन अर्ज सुरू झालेले नाहीये तर तुम्ही गावातील अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्याशी संपर्क साधून घ्यावा. असेच वेगवेगळे व्हिडिओ वेग बघण्यासाठी वेग आमच्या ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕಾ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಕ